नमस्कार सर्वांना. तर बघा, पोषण ट्रॅकरबद्दल एक नवीन अपडेट समोर आलेलं आहे. जर तुम्ही पोषण ट्रॅकरचं 22.9 हे व्हर्जन जर अपडेट केलं असेल तर याच्यामध्ये हे नवीन बदल आलेले आहेत आणि हे बदल सर्व सेविकांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण की आपल्याला जो प्रोत्साहन भत्ता जो अजूनपर्यंत भेटलेला नाही तो प्रोत्साहन भत्ता पोषण ट्रॅकरवर अवलंबून आहे. आणि ही जर आपण जी मॉड्यूल आलेलं आहे हे जर मॉड्यूल आपण जर क्लिअर नाही केलं, याच्या संदर्भात जी माहिती नाही भरली तर आपल्याला काही समस्यांचा सामना करावा लागणार आहे. त्या समस्यांचा सामना करावा लागू नये म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर अंगणवाडी सेविका असू द्या किंवा मदतनीस ताई असू द्या, सर्वांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. तर बेनिफिसरी या बटनावरती क्लिक करायचं आहे. बघा, बेनिफिसरी या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपले बेनिफिसरी म्हणजे जे काही आपली बेनिफिसरीज आहेत, लिस्ट आहे, आपले लाभार्थी आहेत ते आपल्या समोर येणार आहेत. बघा, बेनिफिसरीवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपले लाभार्थी दिसत आहे, त्याच्यावरती लाभार्थ्यावरती क्लिक करायचं आहे. बघा, मी 0 ते 6 महिन्यांच्या लाभार्थीवरती क्लिक करत आहे. 22.9मध्ये हे नवीन अपडेट आलेलं आहे, त्यामुळे सर्वांनी हे अपडेटनुसार आपल्या पोषण ट्रॅकरमध्ये हे काम करून घ्यायचं आहे आणि सर्व माहिती व्यवस्थित चेक करायची आहे. तर बघा, मी एका लाभार्थ्याच्या इथं बरोबर मध्ये क्लिक करून तुम्हाला दाखवत आहे की कशा पद्धतीने ते बदल आले आहेत. बघा, इथं एका लहान मुलांच्या याच्यावरती मी क्लिक केलेलं आहे. क्लिक केल्यानंतर बघा अशा पद्धतीने पेज ओपन होते, तुम्ही पाहू शकता त्याची प्रोफाईल ओपन होते. तर बघा, प्रोफाईल ओपन झाल्यानंतर इथं खालून दुसरा नंबर बघा, दिव्यांग इन्फॉर्मेशन असा आलेला आहे. तर तिथं not declared तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय, not declared म्हणजे अजूनही दर्शवले गेलेले नाही आहे. तर इथं दिव्यांग इन्फॉर्मेशन दर्शवायचे आहे. 22.9मध्ये हे नवीन व्हर्जन आलेलं आहे, त्यामुळे सर्वांनी पोषण ट्रॅकरमध्ये हे आपले लाभार्थी चेक करायचे आहेत आणि ते पोषण ट्रॅकरमध्ये कशा पद्धतीने दिव्यांग इन्फॉर्मेशन भरायची हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कोणीही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, जे दिव्यांग इन्फॉर्मेशन आहे ती सर्व सेविकांनी शक्यतो not declared करा. जर तिथं तुम्ही नो करा, सॉरी नो करा, जर तुम्ही येस केलं तर तुम्हालाही त्याची पुढे भरपूर अशी कामे वाढणार आहेत, त्यामुळे शक्यतो नोच करा. आणि कशा पद्धतीने सर्वांची दिव्यांग इन्फॉर्मेशन नो करायची हे सुद्धा आपण पाहणार आहोत. तर बघा, मी नुकतंच एक नाव भरलेलं आहे, त्याची दिव्यांग इन्फॉर्मेशन मी सकाळी भरलेले आहे. तर ते नाव आपण आलं आहे का चेक करूया आणि जर आलं असेल तर त्याची दिव्यांग इन्फॉर्मेशन भरल्यानंतर कशा पद्धतीने दाखवते ते सुद्धा पाहूया. बघा, इथं तुम्ही नाव पाहू शकताय, नावावरती क्लिक करायचं आणि बघा इथं तुम्हाला खाली दिसत आहे दिव्यांग इन्फॉर्मेशन नो आलेलं आहे. तर अशा पद्धतीने सर्व मुलांच्या इथं नो यायला हवं आहे. नो आलं तर आपल्याला कोणत्याही प्रकारची कामं वाढणार नाही आहेत. फक्त आपल्याला आपले लाभार्थी, प्रत्येक लाभार्थी चेक करायचा आहे. आणि दिव्यांग इन्फॉर्मेशन not declared म्हणजे दर्शवले गेले नाही असे असेल तर ते दर्शवून टाकायचं आहे. ते आता कशा पद्धतीने दर्शवायचं हे पाहूया.
तर बघा, लाभार्थ्यांची दिव्यांग इन्फॉर्मेशन दर्शवण्यासाठी आपण न्यू रजिस्ट्रेशन करताना बघूया कशा पद्धतीने करायचं आहे. तर बघा, न्यू रजिस्ट्रेशन या बटनावरती क्लिक केल्यानंतर नवीन लाभार्थी कशा पद्धतीने भरायचे हे सर्व पेज ओपन होत आहे. इथं बघा, सर्वात लास्टचा ऑप्शन तुम्ही पाहू शकताय, is the child declared दिव्यांग. तर सर्वांनी इथं नो करायचं आहे. जर येस केलं तर अगोदर येस करून दाखवते. बघा, येस केल्यानंतर तुम्हाला काही खालील माहिती भरावी लागते, जसे की त्यांचं कोणत्या प्रकारमध्ये दिव्यांग येते. बघा, दिव्यांगाचे 4 प्रकार येतात, जसं की हालचालीमध्ये, मेंटल, सीइंग, हिअरिंग, स्पीकिंग, म्हणजे बोलण्यामध्ये काय अडचण येते का, अशा पद्धतीने येत आहेत. आणि जर तुम्ही आणि तुम्हाला त्यांचा UDID number तो सरकारी दवाखान्यात रजिस्ट्रेशन करून तो नंबर घ्यावा लागणार आहे. त्यामुळे शक्यतो सर्वांनी दिव्यांग असेल तर येस करा, दिव्यांग नसेल तर नो करा. जर तुम्ही दिव्यांगाला येस, बघा नो केल्यानंतर फक्त सबमिट बटन आलेलं आहे, परंतु येस केलं तर ही सर्व माहिती तुम्हाला भरावी लागणार आहे. जर एखादा लाभार्थी जर दिव्यांग असेलच तर त्या लाभार्थ्याची नोंद तुम्हाला सरकारी दवाखान्यामध्ये करावी लागणार आहे. दवाखान्यामध्ये नोंद केल्यानंतर UDID number भेटणार आहे, तो नंबर तुम्हाला इथं टाकावा लागणार आहे, मगच तुमचा तो फॉर्म सबमिट होणार आहे, लाभार्थी हे भरले जाणार आहेत. त्यामुळे शक्यतो सर्वांनी नो या बटनावरती क्लिक करा आणि सबमिट करा. या पद्धतीने तुम्ही लाभार्थी भरू शकताय. आणि आता इथून पुढे नवीन लाभार्थी भरताना सर्वांनी नो या बटनावरती क्लिक करूनच सबमिट करायचं आहे. तर अगोदर जे लाभार्थी आपण नोंदवलेले आहेत त्या लाभार्थ्यांना आता आपण कशा पद्धतीने दिव्यांग इन्फॉर्मेशन भरायची हे जाणून घेऊया. तर बघा, बेनिफिशरीचं पेज ओपन झाल्यानंतर चिल्ड्रन्स म्हणजेच की लहान मुलांच्या ह्याच्यावरती क्लिक, जी कोणती तुमची लाभार्थी असतील ज्यांचा फॉर्म तुम्हाला दिव्यांग आहे की नाही हे भरले चेक करायचं. बघा, त्या याच्यावरती क्लिक करायचं, जे तुम्हाला 3 डॉट दिसत आहे त्या 3 डॉटवर क्लिक करायचं. लाभार्थ्याची प्रोफाईल आपल्याला अपडेट करायची आहे, कारण की याच्यामध्ये आपल्याला त्यांची दिव्यांग इन्फॉर्मेशन भरायची आहे. त्यामुळे अपडेट प्रोफाईल या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि त्यांची प्रोफाईल ही पूर्णपणे अपडेट करून घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने आलेला तुम्ही खालच्या बाजूला पाहू शकताय. सर्वात लास्टचा ऑप्शन तुम्ही पहा, is this child declared दिव्यांग. इथं कोणत्याही पद्धतीने येस किंवा नो नोंदवलेले नाही आहे. तर मी तुम्हाला तुमच्या समोरच हा फॉर्म सबमिट करून दाखवणार आहे. तर बघा, आहिल नाईक असं मुलाचं नाव आहे, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय. आणि आता मी या मुलाच्या नो या बटनावरती क्लिक करणार आहे. नो केल्यानंतर बघा लगेच सबमिट आलं आहे आणि सबमिट या बटनावरती क्लिक करणार आहे. ज्यावेळेस आपण अशा पद्धतीने सबमिट करणार तर बघा रेकॉर्ड अपडेटेशन इन प्रोग्रेस असा मेसेज येत आहे आणि रेकॉर्ड हे सबमिट सक्सेसफुली झालेलं आहे. आणि ते कशा पद्धतीने आता नो येणार, मी नो या बटनावरती क्लिक केलं तर कशा पद्धतीने नो येणार हे सुद्धा जाणून घ्या. बघा, आताच आपण या लाभार्थ्याचं आहिल नाईक या लाभार्थ्याची माहिती भरली दिव्यांगबद्दल.
तर ती नो भरलेली आहे. तर आता आपण त्या लाभार्थीच्या बघा बरोबर मध्ये टच करायचं आहे. मध्ये टच केल्यानंतर लाभार्थीची प्रोफाईल ओपन होते. तर बघा, इथं आता दिव्यांग इन्फॉर्मेशन, याच्या अगोदर not declared अशी येत होती, परंतु आता दिव्यांग इन्फॉर्मेशन नो असा मेसेज आलेला आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर अशाच पद्धतीने सर्व सेविका ताईंनी आपल्या पोषण ट्रॅकरमध्ये हा जो महत्त्वपूर्ण बदल झालेला आहे तो महत्त्वपूर्ण बदल सर्वांनी आपापल्या मोबाईलमध्ये जो पोषण ट्रॅकर आहे त्याच्यामध्ये करून घ्यायचा आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा, कारण की याच्यामध्ये आपण नवीन लाभार्थी नोंदवताना कशा पद्धतीने त्यांची दिव्यांग माहिती भरायची व जे अगोदर लाभार्थी भरलेले आहेत त्यांचीसुद्धा कशा पद्धतीने दिव्यांग माहिती भरायची सर्व सविस्तर पाहिलेलं आहे. तुमच्या अजूनही काही समस्या असतील तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन पोषण ट्रॅकरबद्दल अपडेट असू द्या किंवा अंगणवाडीबद्दल नवीन अपडेट असू द्या, ती सर्वात प्रथम तुम्हाला भेटत राहील. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करत चला. धन्यवाद.